आहे. तर निश्चित आजचा दिवसही खूप चांगला आहे, बालदिन आहे आणि बालदिनाच्या दिवशी मी आपल्याला या ठिकाणी सांगते की तुमची शाळा ही आजपासून मी दत्तक घेतलेली आहे आणि या शाळेसाठी ज्या ज्या काही गोष्टी लागेल सर मॅडम आपण मला कळवा, कारण माझ्या कामाच्या व्यापामध्ये जर एखादी गोष्ट विसरून गेली तर असं व्हायला नको की ताईंनी दत्तक घेतलेली शाळा ही जशीच्या तशी आहे. पुढच्या बाल दिनापर्यंत आपण ह्या शाळेत काहीतरी बदल इथल्या पालकांना सुद्धा दिसला पाहिजे, त्या माध्यमातून आपण सगळेजण या ठिकाणी काम करू. मॅडम, या शाळेचा आपण एक डी पी आर तयार करा की आपल्याला ह्या शाळेसाठी काय काय करायचं. आता दत्तक घेतली म्हटल्याच्या नंतर तुमच्या दोघांची तर जबाबदारी आहेच, पण माझी सुद्धा जबाबदारी आहे. त्याच्यामुळे आपल्याला या तालुक्याला एक तालुक्यामध्ये दत्तक घेतलेली शाळा ही चांगला एक मॉडेल बनवायचं आहे आणि ते मॉडेल आपण मला सांगावं, त्या त्या प्रकारे त्याच्यात आपण पुढे जाऊ. आणि एक चांगली शाळा म्हणजे जसं मी बऱ्याच वेळेला बऱ्याच माझ्या ज्या ज्या जिल्हा परिषद शाळेत जाते तेव्हा सांगते की जैतापूरची शाळा तुम्ही बघायला जा, तशी आता आपली हातनूरची शाळा तुम्ही बघायला जा, तशी आता आपली वाडीची शाळा बघायला या, असं मला सांगता आलं पाहिजे. अशी शाळा आपण या ठिकाणी करू. परत एकदा आपण सगळ्यांनी मला या ठिकाणी आमंत्रित केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. मी परत एकदा बाल दिवसाच्या या सगळ्या विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते.